नमस्कार, मी प्राध्यापक रोहित आदलिंग. आमच्या RO Tech World या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. आज आपण जो ppt effect शिकणार आहोत तो प्रथम आपण पाहून घेऊया. अशा प्रकारचा ppt effect बनवणं अत्यंत सोपं आहे. हा इफेक्ट शिकण्याआधी जर तुम्ही प्रथमच चॅनलवरती आला असाल तर चॅनलला खाली दिलेल्या बटनावरती जाऊन सबस्क्राईब करून घ्या. त्याचबरोबर शेजारील बेल आयकॉन देखील दाबा, ज्यामुळे आमचे नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती मिळतील. चला तर आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया.
हा इफेक्ट तयार करण्यासाठी आपण या ठिकाणी powerpoint ओपन करून घेतलेला आहे आणि एक ब्लँक स्लाइड यामध्ये इन्सर्ट केलेली आहे. आता आपण पी पी टीमधील एक आज नवीन स्किल शिकणार आहोत, ते म्हणजे आहे इमेज ट्रेस करायची. समजा एखादा शेप आहे, तो शेप तुम्हाला तयार करता येत नसेल, पण त्या शेपची इमेज जर तुमच्याकडे असेल तर तुम्ही ती इमेज पी पी टीमध्ये वेगवेगळ्या शेपचा आधार घेऊन ट्रेस करू शकता. ती इमेज कशा प्रकारे ट्रेस करायची ते आता आपण प्रथम पाहू. यासाठी मी इन्सर्टमध्ये जातो आहे, पिक्चरमधून ऑनलाईन पिक्चरवरती क्लिक करून या ठिकाणी ही इमेज मी सिलेक्ट केलेली आहे आणि इन्सर्ट केलेली आहे. या ठिकाणी ही इमेज इन्सर्ट झाल्यानंतर आता आपल्याला याच इमेजची डुप्लिकेट इमेज कशी तयार करायची किंवा ही इमेज ट्रेस कशी करायची हे आता आपण पाहणार आहोत. यासाठी ही इमेज आपण थोडी मोठी करून घेऊया आणि त्यानंतर आपल्याला इन्सर्टमध्ये जायचं आहे आणि शेप्सवरती क्लिक करून या इमेजसाठी कोणकोणते शेप्स या ठिकाणी लागू पडू शकतात ते आपण चेक करणार आहोत. प्रथम आपण हा ओव्हल शेप क्लिक करणार आहोत आणि हा ओव्हल शेप या ठिकाणी अशा प्रकारे याच्यावरती सेट करून याच्या डिस्टन्सनुसारच या ओव्हल शेपची आपण विड्थ वाढवणार आहोत. हा आपला आतला ओव्हल शेप तयार झालेला आहे. त्यानंतर पुन्हा आपण इन्सर्टमध्ये जायचं आहे, शेप्समध्ये जायचं आहे, पुन्हा ओव्हल शेप सिलेक्ट करायचा आहे आणि आता आपण हा बाहेरचा ओव्हल शेप या ठिकाणी ट्रेस करून घेणार आहोत. अशाच प्रकारे कोणतीही इमेज तुम्ही तुमच्या पद्धतीने ट्रेस करून घेऊ शकता आणि ही ट्रेस केलेली इमेज तुमची कॉपीराईट फ्री इमेज असेल.
अशा प्रकारे आपल्याला याच्यावरती हे ॲडजस्टमेंट करून घ्यायचं आहे. जर ॲडजस्टमेंट होत नसेल तर तुम्ही हे झूम करून याच्यावरती तुम्ही व्यवस्थित त्याचं ॲडजस्टमेंट करू शकता. अशा प्रकारे आपण हा शेप याच्यावरती बसवलेला आहे. यानंतर आपल्याला हा खालचा शेप तयार करायचा आहे. यासाठी मी या ठिकाणी इन्सर्टमध्ये जाऊन शेप्समध्ये जाऊन हा रेक्टँगल या ठिकाणी सिलेक्ट केलेला आहे आणि हा रेक्टँगल मी या बाजूला अशा प्रकारे इथे ड्रॅग करून घेतलेला आहे. हा रेक्टँगल ड्रॅग केल्यानंतर मी एडिट शेपवरती क्लिक करणार आहे आणि एडिट पॉईंटवरती क्लिक करून याचे पॉईंट या खालच्या शेपसाठी मी मॅच करून घेणार आहे. अशा प्रकारे आपल्याला जो शेप आवश्यक आहे तो शेप आपण यांनी डिझाईन करू शकतो. हा शेप आपला या ठिकाणी तयार झालेला आहे. आता आपण फिट टू स्क्रीन या पर्यायाचा वापर करून हा शेप अशा प्रकारे आपल्याला तयार झालेला पाहायला मिळेल. या शेपमध्येच या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की हा हाफ कर्व देखील या ठिकाणी आहे. त्यासाठी मी पुन्हा एक रेक्टँगल सिलेक्ट करतो आहे आणि हा रेक्टँगल या ठिकाणी सेट करून हा हाफ कर्व आपण एडिट शेपचा वापर करून तयार करून घेऊया. अशा प्रकारे हा हाफ कर्व देखील आपला तयार झालेला आहे. यानंतर आता आपले हे सर्व शेप तयार झालेले आहेत, त्यामुळे आपण जी इमेज सिलेक्ट केली होती ती इमेज आपण साईडला काढूया आणि आपल्या या शेपवरती आता कॉन्सन्ट्रेशन करूया. आता आपण प्रत्येक शेपसाठी कलरिंग करून घेऊया. यासाठी फर्स्ट आपण आतला ओव्हल शेप सिलेक्ट करतो आहोत आणि फॉर्मॅटमध्ये जाऊन या ठिकाणी फॉर्मॅट शेप या पर्यायावरती क्लिक करत आहोत. यामध्ये आपण ग्रेडियंट फिल हा पर्याय यूज करणार आहोत. याच्यावरती मी इथे क्लिक केलेला आहे. यानंतर आपल्याला प्रेझेंट ग्रेडियंट हा चेंज करून घ्यायचा आहे. टाईप याचं लिनियर करायचं आहे आणि लिनियर टाईपमध्येच हा लिनियर राईट हा पर्याय आपल्याला यूज करायचा आहे. या ठिकाणी फर्स्ट स्टॉपवरती मी ब्लॅक कलर देतो आहे. त्यानंतर थर्ड स्टॉपला देखील या ठिकाणी मी ब्लॅक कलर देणार आहे. यानंतर शेप आउटलाईनवरती क्लिक करून नो आउटलाईन करायचं आहे. याच प्रकारे आपण बाहेरच्या भागाला देखील कलर करून घेणार आहोत.
या ठिकाणी एक दुसरा पर्याय मी तुम्हाला आता सांगत आहे कलर करण्याचा, जो आहे I dropper. समजा तुम्हाला या इमेजचाच कलर आपल्या या भागाला द्यायचा असेल तर तुम्ही शेप फिलमध्ये प्रथम ज्या भागाला तो कलर द्यायचा आहे याच्यावरती तो भाग सिलेक्ट करा. त्यानंतर शेप फिलमध्ये जाऊन या ठिकाणी I dropper select करा आणि कोणता कलर त्याला द्यायचा आहे त्याच्यावरती तुम्ही जाऊन फक्त क्लिक करा. तर अशा प्रकारे हा कलर तुम्हाला या भागाला आपोआप दिलेला पाहायला मिळेल. याची शेप आउटलाईन नो आउटलाईन करणार आहोत. त्यानंतर हा जो मोठा शेप आहे याला देखील आपण सेंड बॅक करणार आहोत. सेंड बॅक केल्यामुळे हा शेप त्याच्या मागे झाकला जाईल आणि एक व्यवस्थित इमेज आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळेल. त्यानंतर या शेपला देखील आपण ग्रेडियंट फिल करणार आहोत आणि याची लाईन आपण दुसऱ्या बाजूला हे ग्रेडियंट स्टॉप्स जे आहेत ते मूव्ह करून दुसऱ्या बाजूला घेऊन जाऊया. त्यानंतर याला देखील आपण सेम ग्रेडियंट फिल देणार आहोत. त्या देखील शेपला आपण सेम ग्रेडियंट फिल दिलेला आहे, फक्त याचे जे दोन्ही शेप्स आहेत याचा कलरिंग आपण ग्रेमध्ये करून घेऊया आणि याला देखील आणि याला देखील आपण सेंड टू बॅकवर्ड या ठिकाणाहून करून घेऊया, किंवा हा मोठा शेप सिलेक्ट करून आपण ब्रिंग फॉरवर्ड अशा प्रकारे ही कॅप आपली या ठिकाणी आता तयार झालेली आहे. ही कॅप तयार झाल्यानंतर आपल्याला हे कॅपचे सर्व पार्ट या ठिकाणी सिलेक्ट करायचे आहेत आणि कंट्रोल जी करून त्यांचा एक ग्रुप तयार करून घ्यायचा आहे. हा ग्रुप तयार केल्यानंतर आपल्याला पद्धतीने आपण ह्या कॅपचा आकार कमी जास्त करू शकतो. ही कॅप आपण या ठिकाणी ठेवून देऊया. त्यानंतर आपल्याला ही स्टिक आता तयार करायची आहे. तर स्टिक तयार करण्याची अत्यंत सोपी पद्धत म्हणजे इन्सर्टमध्ये जायचं आहे, शेप्सवरती क्लिक करायचं आहे आणि या ठिकाणी तुम्हाला सिलेंडर हा शेप पाहायला मिळेल, याच्यावरती क्लिक करायचं आहे आणि या ठिकाणी अशा प्रकारे हा सिलेंडर ड्रॅग करून घ्यायचा आहे. आता सेम याच सिलेंडरचा आपण एक डुप्लिकेट शेप तयार करणार आहोत आणि हा शेप आपण छोटा करून घेणार आहोत. तो आपल्याला या ठिकाणी पुढच्या बाजूला ठेवायचा आहे. आता या दोन्ही शेपची अलाइनमेंट सेट करण्यासाठी आपण या खालच्या बाजूनी ही स्लाइड झूम करून घेणार आहोत आणि हे अलाइनमेंट आपण अशा प्रकारे ॲडजस्ट करू शकतो.
हे अलाइनमेंट या ठिकाणी ॲडजस्ट झालेलं आहे. पुन्हा आपण हा शेप या ठिकाणी सिलेक्ट करणार आहोत. कंट्रोल डी करून याचा एक डुप्लिकेट शेप तयार करून घेणार आहोत आणि हा शेप आपल्याला याच्या वरच्या बाजूला या ठिकाणी सेट करायचा आहे. अशा प्रकारे हे शेप्स सेट झाल्यानंतर याला आपण ग्रेडियंट फीलमध्ये जाऊन याला देखील या ठिकाणी कलर करून घेणार आहोत. सेम कलर आपण याला देखील या ठिकाणी देणार आहोत. त्यानंतर जो मधला पॅसेज आहे याला आपण ग्रेडियंट फीलमध्ये जाऊन ब्लॅक कलर दोन्ही बाजूला देऊन घेणार आहोत आणि हे तीनही शेप सिलेक्ट करून फॉर्मॅटमध्ये जाऊन शेप आउटलाईन आपण नो आउटलाईन करणार आहोत. अशा प्रकारे तुम्ही पाहू शकता आपली ही स्टिक देखील तयार झालेली आहे. आणि यानंतर आपल्याला हे तीनही शेप सिलेक्ट करून कंट्रोल जी प्रेस करून याचं देखील एक सिंगल स्टिकमध्ये रूपांतर करून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता आता एक सिंगल स्टिक आपल्याकडे आलेली आहे आणि एक आपली कॅप देखील तयार झालेली आहे. त्यानंतर आपल्याला ऑप्शनसाठी एक शेप या ठिकाणी इन्सर्ट करायचा आहे. तर मी शेप्समध्ये जाऊन या ठिकाणी ओव्हल शेप सिलेक्ट करून याच मापाचा एक ओव्हल शेप या ठिकाणी मी तयार करून घेतो आहे आणि शेप फीलमध्ये जाऊन याला रेड कलर फिल करून घेऊया आणि शेप्स इफेक्टमध्ये जाऊन शॅडोमध्ये जाऊन याला देखील या ठिकाणी थोडा शॅडो इफेक्ट आपण देऊन घेतलेला आहे आणि याला आपण या ठिकाणी ऑप्शन वन दिलेला आहे. यानंतर ऑप्शन वनचा आपण होममध्ये जाऊन फॉन्ट चेंज करून घेऊया आणि साईज देखील या ठिकाणाहून आपण याची चेंज केलेली आहे. हे बेसिक सेटिंग झाल्यानंतर आता आपण याला ॲनिमेशन इफेक्ट देणार आहोत. यासाठी प्रथम मी हा कॅपचा शेप सिलेक्ट करतो आहे आणि याला ॲनिमेशनमध्ये जाऊन वाईप इफेक्ट या ठिकाणी दिलेला आहे. वाईप इफेक्ट दिल्यानंतर पुढे आपल्याला आता जो सेकंड इफेक्ट द्यायचा आहे तो म्हणजे या स्टिकला. या स्टिकवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. याला फर्स्ट आपण फेड इफेक्ट देणार आहोत. फेड इफेक्ट दिल्यामुळं ही स्टिक पहिल्यांदा आपल्याला विजिबल होईल. त्यानंतर याला अजून एक इफेक्ट आपण ॲड करणार आहोत. यासाठी मी ॲड ॲनिमेशन याच्यावरती क्लिक करतो आहे आणि खालच्या बाजूला जाऊन लाईन या पर्यायावरती क्लिक करतो आहे आणि हा या ठिकाणी मी ॲडजस्ट करून घेतलेला आहे.
त्यानंतर या ऑप्शनला मी इफेक्ट देणार आहे. ऑप्शनला इफेक्ट देताना आपण ऑप्शनला दोन इफेक्ट देणार आहोत. पहिला इफेक्ट जो आहे तो म्हणजे झूम. यासाठी मी ऑप्शनवरती क्लिक करतो आहे आणि ॲनिमेशनमध्ये जाऊन या ठिकाणी असलेला झूम इफेक्ट याला प्रथम दिलेला आहे. आता आपल्याला हा इफेक्ट दिल्यानंतर आपला हा ॲनिमेशन पॅन ओपन करून घ्यायचा आहे आणि तुम्ही या ॲनिमेशन पॅनमध्ये पाहू शकता जो आपला ओव्हल शेप आहे याचं जे ड्युरेशन आहे हे पॉईंट पन्नास एवढं तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळेल. याचबरोबर पुन्हा आपण ॲड ॲनिमेशनवरती क्लिक करणार आहोत आणि त्याच ओव्हल शेपसाठी आपण खालच्या बाजूला असलेला लाईन पाथ या ठिकाणी निवडणार आहोत आणि याचं प्रोजेक्शन आपण वरच्या बाजूला करून घेणार आहोत. अशा प्रकारे हा आपला इफेक्ट रेडी झाल्यानंतर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की याचं जे ड्युरेशन आहे हे दोन सेकंदाचं आहे. आता या ठिकाणी आपल्याला जो आपला ओव्हल शेप आहे याचं देखील ड्युरेशन या ठिकाणी आपण दोन सेकंद करून घेणार आहोत. यानंतर हे सर्व इफेक्ट एकाच वेळेस वर्क होण्यासाठी आपल्याला सेकंड इफेक्टवरती क्लिक करायचं आहे आणि स्टार्ट ऑन क्लिक जे आहे याच्यावरती क्लिक करून आफ्टर प्रिव्हियस याच्यावरती क्लिक करायचं आहे. यानंतर जो पुढचा इफेक्ट आहे याच्यावरती क्लिक करून आपण याला विथ प्रिव्हियस याच्यावरती सेट करणार आहोत. त्यानंतर हा जो त्याच्या खालचा इफेक्ट आहे याच्यावरती क्लिक करून आपण याला आफ्टर प्रिव्हियस वरती क्लिक करणार आहोत आणि जो शेवटचा इफेक्ट आहे याच्यावरती क्लिक करून आपण त्याला विथ प्रिव्हियस अशा प्रकारे आपण याची सेटिंग करून घेतलेली आहे. आता हा इफेक्ट कसा दिसतो आहे ते आपण पाहूया. यासाठी मी या ठिकाणी स्लाइड शो मोड ऑन केलेला आहे. फर्स्ट क्लिकला ही कॅप माझी अशा प्रकारे पाहायला मिळेल. त्यानंतर सेकंड क्लिकला ही स्टिक या ठिकाणी येऊन हा ऑप्शन वरच्या बाजूला प्रेझेंट होईल. अशा प्रकारे ही सर्व सेटिंग झाल्यानंतर हा आपला फर्स्ट ऑप्शन तयार झालेला आहे आणि आपण या ठिकाणावरून स्लाइड शो मोड बंद केलेला आहे. समजा तुम्हाला एकपेक्षा जास्त पर्याय पाहिजे असतील तर तुम्ही कंट्रोल ए करून हे सर्व शेप्स सिलेक्ट करू शकता, कंट्रोल डी करून याचा डुप्लिकेट शेप तयार करू शकता आणि हा अशाच प्रकारे शेजारी तो ठेवू शकता.
अशा प्रकारे तुम्ही मल्टिपल लेवलवर हे ऑप्शन तयार करू शकता. आता आपण हे दोन ऑप्शन कसे वर्क होतात ते पाहूया. यासाठी मी पुन्हा स्लाइड शो मोड ऑन करतो आहे आणि फर्स्ट याला ही कॅप आलेली आहे, सेकंड याला आपली स्टिक आल्यानंतर हा ऑप्शन वरती आलेला आहे. त्यानंतर सेकंड कॅप अँड स्टिक आणि हा ऑप्शन आपला वरती आलेला आहे. अशा प्रकारे तुम्ही याचा प्रेझेंटेशनमध्ये यूज करू शकता. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की तुम्ही आम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगा. त्याचबरोबर जर तुम्हाला व्हिडिओ एडिटिंग संदर्भातील आमचा व्हिडिओ एडिटिंग मास्टरी आणि O B S training mastery हे जे कोर्स करायचे असतील तर त्याचं डिस्क्रिप्शनमध्ये सर्व डिटेल्स दिलेले आहेत, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही त्या कोर्सला लॉग इन करू शकता. याखेरीज जर तुम्हाला या सर्व ppt स्लाइड्स आवश्यक असतील तर तुम्ही या ppt साईटचं सबस्क्रिप्शन घेऊ शकता. याची डिटेल्स आम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहेत, त्या ठिकाणी तुम्ही ते वाचून आम्हाला whatapp देखील करू शकता.